दोन लाख पस्तीस हजार मित्रांनो.
एक लाख पंचावन्न हजारला वन सेव्हन्टी फायला गाडी देणार ही गाडी. सिंगल ओनर गाडी
डीलर रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही गाड्या पासष्ट हजार मित्रांनो तुम्हाला कार मिळणार आहे. एक पंच्याण्णव मध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे.
आहे. एक लाख पंधरा हजार, एक लाख पंचावन्न हजारला गाडी देऊ आपला. एक लाख चाळीस हजारला, पण दोन लाख पस्तीस हजारला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज मी आलेलो आहे पिंपळे सौदागर एरियामध्ये आणि या एरियातली मित्रांनो नावाजलेल्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे मित्रांनो J D Royal Motors. आणि यावेळी पण मित्रांनो जावेद सर जबरदस्त खतरनाक असा स्टॉक घेऊन आलेले आहेत. तुम्हाला एक सत्तर ते ऐंशी गाड्या एकदम बेस्ट टू बेस्ट रेटमध्ये आज पाहायला मिळणार आहेत. त्यांची तर लाईनच्या लाईन लागली आहेत. ह्या साईडला पाहिलं तर इकडे पण बऱ्याच गाड्या आहेत. मागे तुम्ही पाहू शकता इथे पण अजून एक चाळीस पन्नास गाड्या आहेत. तर एकदम बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. म्हणजे आता माझ्यासोबत आहे जेडी रॉयल मोटर्सचे ओनर जावेद सर. सर कसे आहात?
मजा में साहेब.
सर दसरा दिवाळी येते, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
आता बघा, पहिला व्हिडिओ होता आपला, व्हिडिओ जबरदस्त गेला. आता पण पन्नास ते साठ गाड्या आणल्या आहे प्रत्येक भाव आपल्याकडे. गाडी सगळं रेटमध्ये आहे, बघा तुम्ही स्वतः गाडी.
परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
आता आमचं लोकेशन आहे पुणे Pimpri-Chinchwad, पिंपळे सौदागर स्वराज गार्डनच्या समोर आहे बघा, KATE CHOWK.
तर मित्रांनो यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर मागच्या व्हिडिओमध्ये जसं धमाका रेट दिला त्या ह्या व्हिडिओत पण मिळेल ना तसाच रेट?
शेट एकदम शंभर टक्के तुम्हाला रेटमध्ये देणार. अभि बघा, आमच्याकडे काय ऑफर नाही आहे. ती तीन लाखाची गाडी चार लाख सांगणार, माझ्याकडे ते ऑफर नाही आहे. पण तुम्हाला गॅरंटी देतो, माझ्याकडे फुल रेटमध्ये आहे, कटिंग रेटमध्ये डायरेक्ट आपल्या गाड्या सगळ्या कस्टमरच्या गाड्या असते. मी तुम्हाला एकदम कट टू कट रेट देणार आहे गाडी.
ओके सर, डीलर रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही गाड्या मिळणार आणि एक सत्तर ते ऐंशी गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. तर क्षणाचा विलंब न करता व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. सर्वात पहिली गाडी आली आहे वेंटो.
दोन हजार अकराची नोव्हेंबर महिन्याची गाडी, गाडी पेट्रोल गाडी आणि वेंटो गाडी. ही गाडी देणार तुम्हाला दोन लाख पंचवीस हजार. दोन लाख पंचवीस लावलेली अशी प्राईस, पण तुम्हाला फायनल देणार वन सेवन्टी फायला गाडी देणार ही गाडी.
सरांनी वेंटो पेट्रोलमध्ये उपलब्ध केलेली आहे. मान सन्मान आल्यानंतर केला जाणार आहे. होंडा सिटी आलेली आहे, स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे सर्व काही लावलेल्या गाडीला काय दिलं सर?
दोन हजार बाराची ऑक्टोबर महिन्याची गाडी, सेकंड ओनर गाडी आहे, टॉप मॉडेल आहे, सनरूफ आहे याला आणि ओनली पेट्रोल यूज केलेली गाडी, डॉक्टरने यूज केलेली गाडी. आस्किंग प्राईस लावली साडेतीन लाख रुपये, पण आम्ही देणार फायनल तुम्हाला तीन लाख दहा हजारला गाडी.
तीन लाख दहा हजार तुम्हाला मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी पेट्रोलमध्ये उपलब्ध आहे होंडा सिटी. कॉम्पॅक्ट सिडनमध्ये आलेली आहे अमेज.
ही दोन हजार तेराची गाडी आहे, डिसेंबर महिन्याची गाडी, सिंगल ओनर डिझेल गाडी. आता मार्केट चालू आहे चार लाख पा पंचवीस हजार, चार लाख रुपये, पण मी देणार तुम्हाला तीन लाख पंचावन्न हजारला ही गाडी, डिझेल होंडा अमेज.
दोन अर्टिगा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्वात पहिली सर
दोन हजार चौदाची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी. ही गाडी आम्ही आस्किंग प्राईस लावलेली आहे पाच लाख पंच्याहत्तर, पण आमच्या ऑफिसला व्हिजिट केलं तुम्ही दो पाच लाख पंधरा हजारला गाडी देऊ आपण, कंपनी फिटिंग सी एन जी गाडी.
व्हाईटवालीची गाडी आहे सर.
ही बघा दोन हजार चौदाची गाडी, डिसेंबर महिन्याची गाडी, पण पंधराची झाली, सिंगल ओनर गाडी आहे. पण ही गाडी तुम्हाला सहा पंचवीसमध्ये गाडी भेटेल मार्केटमध्ये, पण ही पण गाडी तुम्हाला पाच लाख पासष्ट हजारला गाडी देऊ आपण, petrol C N G company fitting.
तर दोन गाड्या उपलब्ध आहे, पेट्रोल सी एन जीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
अर्टिगा. दोन वॅगनार स्टॉकमध्ये उपलब्ध झाल्या. सर्वात पहिली सर.
बघा, ही दोन हजार अकराची आहे, म्हणजे दोन हजार दहा डिसेंबर महिन्याची ही पण गाडी पेट्रोल सी एन जी गाडी आहे. ही केसरीज इंजन. ही गाडी लावलेली आहे आम्ही asking price one seventy five, पण ही गाडी देणार तुम्हाला फायनल फायनल एक लाख पंचावन्न हजारला. हा, दोन हजार सतराची वॅगनर गाडी, petrol C N G, company fitting C N G, single owner गाडी. मार्केट चालू ही पण गाडी तीन लाख नव्वद हजारला, पण मी देणार तुम्हाला गाडी तीन लाख पस्तीस हजारला गाडी.
आणि दोन वॅगनार स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. भावानो, सिक्स सीटर गाडी आलेली आहे के you hundred black कलरमध्ये.
ही बघा, दोन हजार सोळाची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, डॉक्टरनी यूज केली गाडी, petrol C N G, single owner गाडी. आम्ही आस्किंग प्राईस लावली आहे साडेतीन, पण साडेतीनमध्ये देणार नाही तुम्हाला. पुन्हा फायनल सांगतो, तीन लाख दहा हजार करा, गाडी घेऊन जावा.
बजेट प्राइसमध्ये फोर्डची फिगो उपलब्ध झाले.
ही दोन हजार दहाची गाडी आहे, ओनली पेट्रोल गाडी, तीसपर्यंत पेपर चालू. आस्किंग प्राईस लावली दीड लाख रुपये, पण ही गाडी तुम्हाला फायनल देऊ गाडी एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजारात मिळणार आहे. पुढे पाच वर्ष आरामात गाडी पण तुम्ही वापरू शकता. पुढे मंडळी आले सेलेरिओ.
ही कंपनी फिटिंग सी एन जी आहे, दोन हजार पंधराची गाडी, सिंगल ओनर गाडी, दोन हजार पंधराची सप्टेंबर महिना, single owner, petrol C N G, company fitting. आम्ही आस्किंग प्राईस लावली चार लाख रुपये, पण ही पण तुम्हाला फायनल देतो, वॅगनर भावमध्ये देतो तुम्हाला तीन लाख पस्तीस हजार रुपये ही गाडी.
एटी फाय पी एस मध्ये मित्रांनो एस यू गाडी आलेली आहे. पाहू शकता डस्टर.
दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ओनर, डिझेल गाडी. ह्याला लो लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे तुम्हाला. आम्ही लावलेला आस्किंग प्राईस कस्टमरला साडेतीन, पण आम्ही फायनल देणार तुम्हाला तीन लाख दहा हजारला गाडी.
पाहू शकता डस्टर आहे, डिझेलमध्ये तर मायलेज चांगला असं तुम्हाला मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली तिसरी अर्टिगा.
दोन हजार चौदाची गाडी, सप्टेंबर महिना, सिंगल ओनर गाडी. गाडी ही पण तुम्हाला सहा लाख मार्केट चालू आहे. आम्ही आस्किंग प्राईस सहा लाख लावलेले, पण मी तुम्हाला आपली दिवाळीची ऑफर देतो तुम्हाला. ही गाडी देणार फायनल फायनल पाच लाख पस्तीस हजारला.
मित्रांनो, सरांनी एकदम रिझनेबल रेट लावलेले आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पुढे स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ दोन हजार सात आठची गाडी आहे, सत्तावीस पर्यंत पेपर चालू आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे तुम्हाला गाडी. या गाडी चेक करा एकदा तुम्ही, पेपर क्लिअर करा भेटणार तुम्हाला. आस्किंग प्राईस लावली टू सेवन्टी फाय. ही पण गाडी तुम्हाला मार्केट तोड प्राईस देतो दोन लाख पस्तीस हजार रुपये.
दोन लाख पस्तीस हजार मित्रांनो तुम्हाला स्कॉर्पिओ मिळणार आहे. अजून काय पाहिजे मित्रांनो? एस यू गाडी आलेली आहे, गावाकडनं बरेच जण डिमांड करत असतात, लवकरात लवकर या घेऊन जा घरी. बजेट प्राइस मध्ये ए स्टार
ए स्टार ऑटोमॅटिक गाडी ही गाडी ही पण तुम्हाला डॉक्टरने यूज केली गाडी भेटेल तुम्हाला. गाडी आम्ही लावलेली आस्किंग प्राईस दोन लाख पंचवीस हजार, पण ही गाडी तुम्हाला फायनल फायनल आमच्या ऑफिस व्हिजिट करायला गेले तर वन सिक्स्टी फायला देणार गाडी.
एक पासष्ट मध्ये ऑटोमॅटिक मध्ये तुम्हाला मिळणार. ऑटोमॅटिक मध्ये गाडी कोण शोधत असेल हॅचबॅक गाडी याच्याकडे जाऊ शकता. पुढे आले सेलेरिओ.
ही दोन हजार पंधराची गाडी, नोव्हेंबर महिन्याची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी. आस्किंग प्राईस लावलेली चार लाख रुपये, पण तुम्हाला ही गाडी देणार फायनल फायनल तीन लाख पंचावन्न हजार रुपये.
स्विफ्टचा पण मस्तपैकी स्टॉक सरांकडे अवेलेबल आहे. सर्वात पहिली गाडी.
दोन हजार तेराची गाडी आहे. आता कस्टमर लय ॲडिशन खर्च केले त्याच्यामध्ये, पन्नास ते साठ हजार खर्च केले, मॅगव्हील, स्क्रीन आणि गाडीला लय खर्च केले. दोन हजार तेराची गाडी, ओनली पेट्रोल, आस्किंग प्राईस लावलेली तीन लाख दहा हजार रुपये, आम्ही देणार फायनल फायनल दोन लाख नव्वद हजारला.
पुढे मित्रांनो अजून एक स्विफ्ट आहे. काय डील आहे सर?
ही दोन हजार तेराची आहे प्रतीक भाऊ, डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही पण मार्केटमध्ये चालू होतं चार चार लाख चार पंचवीस, पण ही गाडी तुम्हाला देणार तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
स्टॉकमधली तिसरी स्विफ्ट.
ही स्विफ्ट दोन हजार बाराची आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये होती स्विफ्ट, ती पण ती तर दिली गाडी. आता सेकंड स्विफ्ट आलेलं व्हाईट कलर, सेम मॉडेल, दोन हजार बाराची सिंगल ऑनर डिझेल गाडी. ही पण तुम्हाला अशी प्राईस लावली चार लाख, पण ही पण गाडी देणार तुम्हाला तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
स्टॉकमधली चौथी स्विफ्ट.
ही दोन हजार दहाची गाडी आहे, तीसपर्यंत पेपर केलेले आहे. दोन हजार दहाची तीसपर्यंत पेपर केलेले, सिंगल ऑनर डिझेल गाडी. डिझेल गाडी ही गाडी जाणार तुम्हाला फायनल फायनल आस्किंग लावलेली आहे दोन लाख पासष्ट हजार, पण आम्ही देणार गाडी ती तुम्हाला फायनल फायनल दोन लाख पंचवीस हजार रुपये.
दोन लाख पंचवीस हजार. डिझेलमध्ये अजून एक ऑप्शन सरांनी उपलब्ध केलेला आहे, हिला पण मायलेज चांगला असं मिळणार आहे. स्टॉकमधली पाचवी स्विफ्ट.
ही गाडी दोन हजार चौदाची गाडी आहे, पेट्रोल सी एन जी गाडी, सिंगल ऑनर गाडी आहे, कंडिशनमध्ये गाडी, नो लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे ही गाडीला. तुम्हाला आम्ही लावलेली तीन लाख नव्वद हजार प्राईस, आस्किंग प्राईस, पण ही गाडी देणार तुम्हाला तीन लाख पंचावन्न हजार रुपये. पहिली गोष्ट तर माझ्याकडे तीन आहे, चार इको आहे, दोन इको इथं आहे आपले, दोन इको पाईपलाईनमध्ये. ही गाडी दोन हजार एकोणीसची डिसेंबर महिन्याची गाडी, single owner, seven seater, petrol C N G गाडी आणि गाडी पूर्ण ओरिजिनल गाडी भेटेल तुम्हाला. ही गाडी मार्केट प्राईस लावलेली आस्किंग प्राईस चार लाख पंच्याहत्तर, पण ही गाडी देणार तुम्हाला चार लाख पंचावन्न हजारला गाडी देऊ आपण.
स्टॉकमधली दुसरी इको.
ही दोन हजार बाराची petrol C N G seven seater गाडी आहे. ही पण तुम्हाला रेटमध्ये गाडी साहेब, आस्किंग प्राईस लावली दोन लाख पंच्याहत्तर, पण दोन पंच्याहत्तरमध्ये तुम्हाला देणार नाही गाडी. ही गाडी तुम्हाला फायनल पर्यंत देऊ आपण दोन लाख पस्तीस हजारला गाडी.
ओमनी गाडी मित्रांनो आलेली आहे, पाहू शकता. तुमचं काही छोटा मोठा बिझनेस असेल, मस्त गाडी आहे. काय डील आहे सर?
ही दोन हजार पाचची गाडी आहे, रिपासिंग केलेली, सव्वीस सत्तावीसपर्यंत पेपर चालू आहे. पण ही गाडी पाचची, पण इंजन एकदम तगडा भेटणार तुम्हाला गाडी, फुल कंडिशनमध्ये गाडी. आम्ही आस्किंग प्राईस लावली एक लाख पाच हजार, पण आम्ही तुम्हाला फायनल फायनल देणार एटी फाय थाउजंडला देणार गाडी.
क्या बात आहे, पंच्याऐंशी हजार.
पेट्रोल गाडी, एल पी जी गाडी.
स्टॉकमधली सहावी स्विफ्ट.
ही दोन हजार सातची गाडी आहे, सत्तावीसपर्यंत पेपर चालू आहे गाडी. आम्ही आस्किंग प्राईस लावलेली एक लाख साठ हजार रुपये, पण तुम्हाला फायनल सांगतो ही गाडी, ही गाडी जाणार तुम्हाला एक लाख चाळीस हजारला.
स्टॉकमध्ये मित्रांनो आलेली आहे वर्ना.
ही दोन हजार बाराची डिझेल गाडी आहे, तर सेकंड सिंगल ओनर गाडी चार लाखामध्ये भेटती गाडी, पण आत्ता पाच ओनर झाली गाडी. पण तुम्हाला मार्केट तोर प्राईस देतो तुम्हाला, डिझेल गाडी आहे आणि कंडिशनमध्ये गाडी, ही जाणार तुम्हाला दोन लाख पंधरा हजारला गाडी.
दोन लाख पंधरा तुम्हाला वर्ना मित्रांनो मिळणार आहे. ओनर थोडे जास्त आहेत, पण तुम्हाला डिझेलमध्ये एकदम कडक कंडिशनवाली सरांनी गाडी इथे उपलब्ध केलेली आहे. बजेट कॉम्पॅक्ट सिडनमध्ये आले एक्सेंट.
ही दोन हजार चौदाची गाडी, सप्टेंबर महिना, पेट्रोल ओनली पेट्रोल गाडी आहे, एटी सेवन चालली गाडी आणि सेकंड ओनर आहे गाडी. आणि ही गाडी जाणार तुम्हाला अशी प्राईस लावली साडेतीन लाख रुपये, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल तीन लाख पंधरा हजारला.
आजच्या स्टॉकमधली दुसरी वेंटो.
दोन हजार तेराची आहे, नोव्हेंबर महिन्याची गाडी आहे आणि टॉप कंडिशन आणि टॉप मॉडेल आहे, हायलँड मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे. ही मार्केट प्राईस लावलेली आहे चार लाख पंचवीस, आम्ही गाडी देणार तुम्हाला तीन लाख पासष्ट हजारला.
भावानो, बजेट प्राईजमध्ये शॉकिंग किमतीत झेन घेऊन जा.
ही दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पेपर चालू आहे. ओनली पेट्रोल गाडी आहे, पाचची गाडी आहे. ही आम्ही लावलेली आस्किंग प्राईस एटी फाय, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल फायनल सिक्स्टी फाय थाउजंडला गाडी.
पासष्ट हजार मिळून तुम्हाला कार मिळणार आहे. अजून काय पाहिजे व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. झेन आले. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी होंडा अमेज आहे.
आता स्टॉकमध्ये माझ्याकडे होंडा एम एस तीन आहे, एक दोन डिझेल एक पेट्रोल आहे. ही पेट्रोल आहे, दोन हजार तेरा ऑक्टोबर महिन्याची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी, कडक गाडी भेटेल तुम्हाला, कमी पर कमी रिडिंगमध्ये चाललेली गाडी किलोमीटर. आणि ही गाडी देणार तुम्हाला साडेतीन लावलेली प्राईस, पण तुम्हाला ही गाडी देणार फायनल फायनल तीन लाख पाच हजारला गाडी.
मित्रांनो पुढे आलेली आहे होंडा जॅज.
होंडा जॅज बघा, दोन हजार बाराची आहे, फिफ्टी सेवन ओरिजिनल चालली गाडी, सेकंड ओनर गाडी, आस्किंग प्राईस लावलेली दोन लाख चाळीस, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल फायनल वन नाईन्टी फायला देणार गाडी गाडी.
एक पंच्याण्णवमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे होंडा जॅज. बजेट आहे तुमचं कमी, तुमच्यासाठी सर घेऊन आले ऑल्टो.
दोन हजार अकराची गाडी, second owner, petrol C N G गाडी. ही आस्किंग प्राईस लावलेली कस्टमरला आम्ही एक पस्तीस, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल फायनल एक लाख पाच हजारला गाडी C N G.
Alto K ten आले, अजून एक जास्त मायलेज देणारी गाडी.
ही दोन हजार अकराची गाडी, ऑक्टोबर महिन्याची गाडी, petrol C N G, Alto K ten. Alto K ten तुम्हाला दोन लाख एक ऐंशीमध्ये भेटणार, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल फायनल वन फोर्टी फायला देणार गाडी ही गाडी.
एक पंचेचाळीसमध्ये मित्रांनो घेऊन जा ऑल्टो के टेन. होंडाची ब्रिओ आले.
ही दोन हजार बाराची ओनली पेट्रोल गाडी, सेकंड ओनर गाडी आहे. ही बघा तुम्हाला अडीच लाखमध्ये आस्किंग प्राईस लावलेली प्राईस आहे मी, पण तुम्हाला शेवटची प्राईस सांगतो दोन लाख पाच हजारला गाडी देऊ आपण ही गाडी.
आजच्या स्टॉकमधली दुसरी ब्रिओ.
ही दोन हजार बाराची आहे, सप्टेंबर महिने गाडी, पेट्रोल सी एन जी. ही गाडी पण आस्किंग प्राईस लागली अडीच लाख रुपये, ही पण गाडी तुम्हाला दोन लाख पंधरा हजारला देऊ गाडी आपण.
स्टॉकमधली तिसरी होंडा अमेज आहे आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळते.
ही दोन हजार तेराची गाडी आहे, तेराची गाडी, नोव्हेंबर महिन्याची गाडी, सेकंड ओनर गाडी. ही पण तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आपल्याकडे. ही गाडी आस्किंग प्राईस लावली चार लाख रुपये, आम्ही पण आम्ही देणार तुम्हाला फायनल फायनल तीन लाख पस्तीस हजारला.
गाडी आहे I ten.
I ten दोन हजार तेराची गाडी, one point two engine, power steering, power window. आणि ही गाडी बघा मार्केट चालू आहे आस्किंग प्राईस दोन लाख पंचवीस, पण ही गाडी देणार तुम्हाला फायनल फायनल एक लाख पंचावन्न हजार रुपये.
स्टॉकमधली ही तिसरी सेलेरिओ आहे. काय डील आहे?
अठराची गाडी आणि petrol C N G, company fitting C N G. ही गाडी ऑप्शनल गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. मार्केट चालू आहे आस्किंग प्राईस चार पंचवीस, पण ही गाडी देणार तुम्हाला थ्री एटी फायला गाडी फायनल.
ऑल्टो एट हंड्रेड उपलब्ध झाले आणि सी एन जीमध्ये गाडी असणार आहे.
ही दोन हजार सोळाची डिसेंबर महिन्याची गाडी, single owner, company fitting C N G, tyre नवीन, गाडीच्या मध्ये आतमध्ये स्क्रीन बिन सगळं येतं तुम्हाला. आम्ही आस्किंग प्राईस लावली टू सेवन्टी फाय, पण ही गाडी देणार तुम्हाला टू फोर्टी एटला गाडी फायनल देणार तुम्हाला ही गाडी.
ब्लॅक ब्युटी आलेली आहे, सँट्रो आली आहे.
ही दोन हजार दहाची गाडी आहे, पेट्रोल सी एन जी गाडी आहे, पेपर क्लिअर केलेले आहे आपण, उनतीस तीसपर्यंत पेपर चालू आहे गाडी. आस्किंग प्राईस लावलेली एक लाख पस्तीस हजार, मी आम्ही देणार गाडी तुम्हाला फायनल फायनल एक लाख पंधरा हजार रुपये.
पुढे मित्रांनो आलेली आहे ग्रँड I ten.
He grand I ten दोन हजार चौदाची गाडी आहे, फेब्रुवारी महिन्याची गाडी, सिंगल ओनर गाडी, बटन स्टार्ट, ओनली पेट्रोल चालली गाडी आणि फिफ्टी सेवन ओरिजिनल चालली गाडी, ओरिजिनल कलरमध्ये भेटन गाडी. आम्ही लावलेली प्राईस आस्किंग प्राईस चार लाख रुपये, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल फायनल शेवटची प्राईस थ्री फोर्टी फायला देणार गाडी, फायनल गाडी ही गाडी.
पुढे मित्रांनो पेट्रोलमध्ये तुम्हाला मिळते रिट्स.
ही दोन हजार तेराची आहे, पेट्रोल सी एन जी गाडी, अडतीस हजार चालली गाडी फक्त, ओरिजिनल शोरूम भेटणार तुम्हाला गाडी. ही दोन हजार तेराची सेकंड ओनर गाडी आहे, petrol C N G. Asking price लावलेली टू सेवन्टी फाईव्ह, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल फायनल दोन लाख पंचेचाळीस हजारला.
पुढे गाडी आलेली आहे होंडा सिटी आणि एकदम बजेट प्राईसमध्ये सरांनी ही गाडी तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेली आहे व्हाईट कलरमध्ये. काय दिलं सर?
होंडा सिटी साईड ही दोन हजार सहाची ऑक्टोबर महिन्याची गाडी, रिपासिंग केली सव्वीस सत्तावीसपर्यंत, पेट्रोल सी एन जी गाडी. ही लावलेली आस्किंग प्राईस दीड लाख रुपये, पण आम्ही देणार फायनल फायनल एक लाख पंधरा हजारला.
एक लाख पंधरा हजार तुम्हाला सिडान कार मिळणार आहे मित्रांनो, ती पण होंडा सिटी. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, एकदम टाकाटक कंडिशनमध्ये गाडी आहे. लो बजेटमध्ये मित्रांनो स्विफ्ट आलेली, आजच्या स्टॉकमधली सातवी स्विफ्ट असणार आहे. काय दिलं?
ही दोन हजार सहाची गाडी आहे, सव्वीसपर्यंत पेपर चालू आहे, पेट्रोल सी एन जी, आतमध्ये स्क्रीन विन सगळं लावलेली आहे गाडी. गाडी आम्ही देणार आस्किंग प्राईस लावलेली दीड लाख, पण आम्ही देणार ही गाडी फायनल फायनल एक लाख पाच हजारला.
मित्रांनो दोन I ten स्टॉकमध्ये उपलब्ध झालेत, तर सर्वात पहिली आपण ही ग्रे कलरवाली पाहूया. काय दिलं?
ही दोन हजार पंधराची गाडी आहे, one point two engine, kappa engine याला, I ten. ही पण ऑनर आता तीन आहे, त्यामुळं तुम्हाला बघा दोन पंच्याहत्तर अडीच लाखमध्ये देणार नाही गाडी. ही देणार तुम्हाला फायनल फायनल दोन लाख पस्तीस हजारला.
पुढची I ten sir.
दोन हजार अकराची सप्टेंबर महिन्याची गाडी आहे, one point two engine, second owner. ही गाडी देणार फायनल फायनल फक्त गाडी एक लाख पंचावन्न हजारला गाडी देऊ आपण.
तर मंडळी तुम्ही जे डी रॉयल मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिल्यात, एकदम बजेट प्राईसमध्ये सरांनी इथे सर्व गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत. कटिंग रेटमध्ये सरांनी तुम्हाला या सर खास दसऱ्यासाठी गाड्या आणलेल्या आहेत, तर नक्की व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
बघा आमच्याकडे बघा गाडी ॲक्सिडेंटमध्ये पण आहे, लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. गाडी दोन हजार बाराची वरती गाडी घेतली कडे आपल्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. आपल्याकडे ॲक्सिडेंट गाडी भेटणार नाही, गाडी ओरिजिनल गाडी भेटणार, सील टू सील भेटणार गाडी. एकदा व्हिजिट करा, मार्केट चेक करा, नंतर गाडी माझ्या ऑफिसला व्हिजिट करा तुम्ही. आणि प्रतीक भाऊ, आपल्याकडे द- आज दहाचे बारा गाडी पाईपलाईनमध्ये आहे, ते पण गाडी येणार आहे आपल्याकडे, इको बिको सगळं येणार आहे आपल्याकडे.
नाही आहे.
फो फोन नाही उचलला तर तुम्ही फक्त मेसेज करा, गाडी नंबर टाका, आम्ही पूर्ण डिटेल तुम्हाला शेअर करणार, फोटो बिटो शेअर करणार. आमचं लोकेशन आहे पुणे Pimpri-Chinchwad, पिंपळे सौदागर, स्वराज गार्डनच्या अपोजिट साईडला जे डी रॉयल मोटर दिसेल तुम्हाला. आणि तुम्ही फक्त कॉल केले तर तुम्ही आम्हाला मेसेज जर केले तुम्हाला लोकेशन ऑटोमॅटिक तुम्हाला येईन गाडी आमची.
तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.